साल होतं अठराशे पासष्ट. आजचा महाराष्ट्र तेव्हा ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीखाली होता. पुण्यात एका सरकारी कार्यालयात वासुदेव बळवंत फडके नावाचा एक तरुण क्लर्क म्हणून काम करत होता. नोकरी होती, पगारही होता, पण मन नेहमी अस्वस्थ असायचं, कारण देशाची गुलामगिरी त्यांना बोचायची. वासुदेवरावांची आई त्यांच्यासाठी मात्र सर्वस्व होती. ती रायगड जिल्ह्यातल्या शिरढोण गावात राहायची. याच दरम्यान वासुदेवरावांना एक अतिशय वाईट बातमी कळाली. त्यांची आई गंभीर आजारी आहे. तिची शेवटची इच्छा मुलाला भेटण्याची आहे. वासुदेवरावांना आईची आठवण, तिची माया आणि तिच्या शेवटच्या क्षणी तिच्याजवळ असण्याची गरज तीव्रतेने जाणवली. मन विषण्ण झालेलं असताना त्यांनी क्षणाचाही विचार न करता आपल्या वरिष्ठांकडे एका कडक शिस्तीच्या इंग्रज साहेबाकडे रजेसाठी अर्ज केला. त्यांना वाटलं दोन दिवसाची रजा तर सहजच मिळेल, पण झालं मात्र भलतंच. ब्रिटिशांची सत्ता ही माणसांच्या भावनांना महत्त्व देणारी कधी नव्हतीच. वासुदेवरावांच्या वरिष्ठांनी त्यांच्या रजेचा अर्ज फेटाळला. नुसता फेटाळलाच नाही तर त्याचा बोळा करून त्यांच्या अंगावर फेकला. काम महत्वाचं आहे, रजा मिळणार नाही असं ठणकावूनही सांगितलं आणि कामावर थांबण्यास भाग पाडलं. वारंवार हात जोडूनही केलेली विनंती त्या अधिकाऱ्याने धुडकावून लावली. या घटनेमुळे वासुदेवराव पूर्णपणे हादरले. त्यांनी कोणतीही पर्वा न करता नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि तातडीने गावी धाव घेतली. घोडागाडी आणि पायपीट करत ते आपल्या मूळ गावी शिरढोणला पोहोचले खरे, पण फार उशीर झाला होता. ते जेव्हा घरी पोहोचले तेव्हा त्यांच्या आईचं पार्थिव शरीर शांतपणे पडलेलं त्यांनी पाहिलं. मायलेकाची शेवटची भेट होण्यापूर्वीच त्यांच्या आईने या जगाचा निरोप घेतला होता. आपल्या मुलाला शेवटचं भेटण्याची तिची इच्छा पूर्ण होऊ शकली नव्हती. आईच्या निर्जीव शरीराजवळ बसून रडणाऱ्या वासुदेवरावांनी हातातली सरकारी कागदपत्र त्याच क्षणी फेकून दिली. त्यांच्या मनात एकच विचार उसळत होता, माझी आई माझ्यापासून दूर गेली याला कारण आहे ती ही परकीय सत्ता. जर या देशावर आमचं राज्य असतं तर हा जुलूम झालाच नसता. आईच्या मृत्यूने पेटलेल्या वासुदेव बळवंत फडके यांनी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र क्रांतीची शपथ घेतली आणि जन्म झाला एका महान क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा. त्याच क्षणी त्यांनी प्रतिज्ञा केली की या परकीय सत्तेला भारतातून हाकलून लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि सुरू झाला भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक थरारक अध्याय. त्यानंतर फडकेंनी तात्काळ आपली आरामदायक नोकरी सोडली. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून ते पुण्यात आणि आसपासच्या ग्रामीण भागात फिरू लागले. ते लोकांना इंग्रजांच्या आर्थिक धोरणामुळे होणाऱ्या गरिबीबद्दल आणि लुटीबद्दल समजावून सांगू लागले. पण नुसत्या भाषणांनी काही उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आलं. शांततेच्या मार्गांनी स्वराज्य मिळणार नाही हे त्यांना कळालं होतं. त्यांना समजलं की या जुलमी सत्तेला फक्त शस्त्रानेच उत्तर द्यावं लागेल आणि इंग्रजांविरुद्धच्या या लढ्यात अखेर त्यांनी शस्त्र उचललं. त्यांनी पुण्यातील लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडे जाऊन शस्त्रास्त्र चालवण्याचं शिक्षण घेतलं. वासुदेवरावांना समाजातील गरीब आणि उपेक्षित लोकांवर खूप विश्वास होता. त्यामुळेच त्यांनी रामोशी, भिल्ल आणि कोळी समाजातील तरुण आणि गरीब बांधवांना एकत्र करून स्वतःची अशी एक सशस्त्र सेना म्हणजेच रामोशी सेना उभी केली. आपल्या सेनेसह त्यांनी सशस्त्र उठावाचा मार्ग निवडला.
त्यांच्या क्रांतीचा मुख्य उद्देश होता इंग्रज सरकारला आर्थिक फटका देणं. त्यांनी ब्रिटिशांच्या तिजोऱ्या, सरकारी कचेऱ्या आणि धनिक सावकारांना लक्ष्य केलं. या लुटीतून मिळालेला पैसा त्यांनी आपल्या सैनिकांमध्ये आणि महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त जनतेत वाटून दिला. वासुदेवरावांच्या या धाडसी कारवायांमुळे इंग्रज सरकारही खूप हादरलं. त्यांनी वासुदेवरावांना दहशतवादी घोषित केलं आणि त्यांना पकडण्यासाठी त्या काळी चार हजार रुपयांचं मोठं बक्षीसही जाहीर केलं. पण वासुदेवरावांनीही त्यांना जशास तसं उत्तर दिलं. त्यांनीही मुंबईच्या तत्कालीन गव्हर्नरवर चक्क दहा हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आणि इंग्रजांना उघड उघड आव्हानच दिलं. वासुदेवरावांचा संघर्ष सोपा नव्हता. त्यांना सतत इंग्रजी सैन्यापासून लपून फिरावं लागत होतं. जंगलं, डोंगरं आणि गावं हेच त्यांचं घर बनलं होतं. इंग्रज त्यांना पकडण्यासाठी दिवसेंदिवस बक्षिसांची रक्कम वाढवतच होते. याच वेळी बक्षिसाच्या लोभाने काही लोकांनी त्यांच्यासोबत विश्वासघात केला. आपल्या सैन्यासोबत एका मंदिरात आश्रय घेतलेला होता त्यांनी. त्या रात्री जेव्हा फडके गाढ झोपलेले होते तेव्हा त्यांना विजापूर जवळच्या कलदगी इथे वीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी मोठ्या शिताफीनं घेरलं आणि त्यांना पकडलं. दुर्दैवानं त्यांचा पाठलाग करणाऱ्या त्या सैन्यात मेजर हेनरी डॅनियल नावाचा एक निष्णात अधिकारी होता. वासुदेव बळवंत फडके यांच्यावर पुण्यातील कोर्टात देशद्रोह आणि इंग्रज सरकारविरुद्ध सशस्त्र बंड करण्याचे गंभीर आरोप लावण्यात आले. कोर्टातही ते जराही घाबरले नाही. त्यांच्या खटल्यात एका बाजूला इंग्रजांचे ताकदवान सरकारी वकील आणि दुसऱ्या बाजूला जनतेच्या पाठिंब्यावर निर्भीडपणे उभे असलेले वासुदेवराव. त्यांनी कोर्टातही आपली बाजू ठामपणे मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की हा उठाव इंग्रजांच्या जुलमामुळे आणि गरिबीमुळे झालाय, पण ब्रिटिश साम्राज्य त्यांच्या विरोधात होतं. अखेर त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. त्यांना भारतात ठेवणं इंग्रजांना धोकादायक वाटलं. त्यामुळे त्यांना थेट भारतापासून दूर आजच्या येमेनमध्ये असलेल्या एडन इथल्या अतिशय कठोर तुरुंगात पाठवण्यात आलं. एडनचा तुरुंग म्हणजे साक्षात यमयातना, भयानक उष्ण हवामान, एकांतवास आणि प्रचंड शारीरिक कष्ट या सगळ्यांमुळे वासुदेवरावांची तब्येत बिघडायला लागली. पण त्यांचा देशप्रेमाचा अग्नी अजूनही शांत झालेला नव्हता. त्यांनी त्या तुरुंगातून पळून जाण्याचा धाडसी निर्णय केला. आठ एप्रिल अठराशे ऐंशी रोजी त्यांनी एका भिंतीला भगदाड पाडलं आणि ते तुरुंगातून बाहेर पडले. पण दुर्दैवाने बाहेरच्या वाळवंटी प्रदेशात अन्न आणि पाण्याअभावी ते फक्त दोन आठवडेच टिकू शकले आणि त्यांना पुन्हा पकडण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावर अधिकच अत्याचार झाले. तुरुंगातील हाल आणि आजारपणामुळे त्यांची प्रकृती बिघडायला लागली आणि अखेर सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी भारताचा हा महान आणि पहिला क्रांतिकारक आपल्या मायभूमीपासून हजारो किलोमीटर दूर एडनच्या तुरुंगात शहीद झाला. अशा प्रकारे वासुदेव बळवंत फडके भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले क्रांतिकारक बनले. एका आईच्या भेटीसाठी रजा न मिळाल्याने झालेली वेदना त्यांना एका महान योद्ध्यात बदलून गेली. त्यांचं हे बलिदान आणि संघर्ष आपल्याला हेच सांगून जातो की स्वातंत्र्याची किंमत किती मोठी होती. तुम्हाला वासुदेवरावांची कोणती गोष्ट माहिती आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करा.